पंतप्रधान आवास योजनेमध्ये प्रपत्र ड च्या ऑनलाईन यादीतील अत्यावश्यक गरजू लाभार्थ्यांचे प्रस्ताव ग्रामपंचायतीच्या मासिक सभेमधून पाठविण्याची परवानगी देण्यात यावी, अशी मागणी नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील पापड ग्रामपंचायतीने केली आहे. सोमवारी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अविशांत पंडा यांना सदर मागणीचे निवेदन देण्यात आले. प्रधानमंत्री घरकुल योजनेतील प्रपत्र ड ची ऑनलाईन स्वरूपातील यादी प्रत्येक ग्रामपंचायतीला प्राप्त झाली आहे, परंतु शासनाकडून प्राप्त झालेल्या घरकुल यादीमध्ये अत्यंत गरजू लाभार्थ्यांचा समावेश करण्यात आला नाही. त्यामुळे सदर यादी आपल्याला मान्य नसल्याचं पापड येथील ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांनी स्पष्ट केलं. गावामध्ये अत्यंत गरजू लाभार्थी कोण याची प्रत्यक्षदर्शी माहिती ग्रामपंचायत प्रशासनाकडे असते. त्यामुळे यादीमध्ये असलेले अत्यंत गरीब, गरजू व ज्यांचे घरे मातीचे व गवताचे छप्पर असलेली आहेत अशा लाभार्थ्यांचे प्रस्ताव मासिक सभेच्या ठरावानुसार पाठविण्यास मंजुरात देण्यात यावी, अशी मागणी पापड येथील ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांनी केली आहे.
मागणी अशी आहे की सरकार गव्हर्नमेंटने जी प्रपत्र डची प्लसची यादी जाहीर केलेली आहे, मंजूर केलेली आहे ऑनलाईन, ती यादी त्या यादीमध्ये तिकडून ऑनलाईन केलेले नावं हे म्हणजे ज्या व्यक्तींना खरोखर गरज आहे, गरजू व्यक्तींना ज्याला घर नाही आहे राहायला, कोणाला कच्चे घर आहे, कोणा मातीचे घर आहे, गवताचे घर आहे, ते लोक या यादीमध्ये मागं आहे. आणि त्यांच्या प्राधान्यक्रमानुसार काही लोक असे आहे की ज्यांना सध्या घर राहायला आहे, ते पात्र आहे, पण ते त्यांना सध्या राहायला घर आहे. पण आमचं ग्रामपंचायतीचं म्हणणं असं आहे की आमच्या ग्रामपंचायतीकडून लाभार्थ्याची निवड करता यावी, याकरता आम्ही आज मुख्य कार्यकारी अधिकारी अविशांत पंडा या साहेबांना निवेदन दिले की लाभार्थी निवडीचा अधिकार हा ग्रामपंचायतीच्या मासिक सभेमध्ये किंवा ग्रामपंचायतीच्या ग्रामसभेमध्ये करण्यात यावा, अशी पहिले सूचना द्यायला पाहिजे होत्या. अशा सूचना आम्हाला मिळाल्या नाही आणि आता वेळेवर यांनी यादी प्रकाशित केली आणि आम्हाला सांगितलं की हे ऑनलाईन यादी मंजूर केली आणि याप्रमाणे तुम्हाला तुमच्या गावातील लोकांना घरकुल मिळेल. आणि त्याप्रमाणे काल एक पंचायत समितीकडून कर्मचारीसुद्धा आमच्या ग्रामपंचायतमध्ये आले होते आणि त्यांनी घराची पाहणीसुद्धा केली. ज्यांचे कच्चे घर आहे, पक्के घर आहे, ज्यांना घर राहिले आहे, जागा नाही आहे नाही, पण ते आम्हाला मंजूर नाही. कारण यामध्ये ज्याला खरोखर जो लाभार्थ्याला निवडायला पाहिजे, ज्याला खरोखर घरकुला त्याला मिळाले पाहिजे, त्या लाभार्थ्याला लाभ मिळू शकत नाही.
Vidarbha news bureau, Amravati.